आमची गैरसोय झाली तर उद्या आम्ही उद्या आम्ही त्यांना उत्तर देणार आहे. कारण की आज काल काल आम्हाला उपाशी मारलेलं आहे या सरकारने, आम्हाला उपाशी मारले आहे.
काय करणार तुम्ही?
ज्या वेळेस बांधावर येते आम्ही तर न्याय तर शंभर टक्के घेणारच आहोत, यात काही दुमत नाहीच, विषय नाही. पण ज्या वेळेस आम्हाला आज उपाशी मारले, ज्या वेळेस आमच्या बांधावर येतील त्यावेळेस आम्ही हा प्रश्न मुळीच शंभर टक्के विचारणार, म्हणजे आम्ही विचारणारच आहोत.
बहुतेक लोक बरेचसे यापूर्वी जर आपण बघितलं दसरा मेळावा असल्याच्या नंतर तुमच्याच भागामधून भरपूर गाड्या मुंबईला येतात नेत्यासाठी, आता ते नेते तुमच्याकडे येतात,
हा, नेते येत आहेत पण आम्ही नाही जात, तुम्हाला सांगतो नेते येत आहेत आम्ही नाही जात. आमच्या हक्कासाठी स्वतः आम्ही स्वतः खर्च करून आम्ही स्वतः आलेले आहोत, विचार करण्याची हा स्वतः आलेले आहोत.
स्वतः आलाय तुम्ही सगळे.
देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदेला एक प्रश्न विचारायचे, अरे तू एकोणतीस जातीला ओबीसी मध्ये घेऊ शकतास, एकटा मराठा काय म्हणून सपाटत नाही? अरे अजित पवार मराठा आहेस, एकनाथ शिंदे हा मराठा आहेस, एकशे बासष्ट आमदार मराठी आहेत, अरे द्या की राजीनामा, काय करणार आहे एकटा फडणवीस? मोदीला बी विनंती आहे, अरे तू म्हणतास हिंदू हिंदू म्हणून, मराठा का मुसलमान आहे का? हिंदूच आहे मराठा बी. तर विनंती आहे एकनाथ शिंदेला बी, एकनाथ शिंदे, अजित पवार, तुम्ही दोघं व्हा बाजूला, या सोडून द्या भटूरजीला. शिवाजी महाराजाला ताप होता बामणाचा, या काळामध्ये मराठ्याला ताप आहे.
जाते लोक जाते लोक. मला सांगा, शरद पवारांवर सध्या रोष व्यक्त केला जातोय, काय सांगताय? शरद पवारांनी यापूर्वी दिलं नाही आरक्षण असं म्हणतात,
हो, आम्हाला प्रत्येक सरकारनेच आम्हाला वेठीस धरलेलं आहे. शरद पवार नाही, प्रत्येक ज्या वेळेस या चाळीस पन्नास वर्षापासून जे सरकार आहे सगळ्यांनीच वेठीस धरलेलं आहे. शरद पवार हे काहीच नाही, हे सगळेच विरोधी आहेत. पण आमच्या न्याय हा आमच्या न्याय हक्काकरता आम्ही आलेलो आहे.
सगळे विरोधी आहेत,
आणि आम्हाला विश्वास फक्त
मग विश्वास कोणावर आहे तुम्हाला?
लोकांवर आम्हाला
जरांगे पाटलावर आहे. मराठा समाज, मराठा समाजाचा जरांगे पाटलावर विश्वास आहे. एका शब्दाला जरांगे पाटलाने हाक दिली, एका शब्दाला अख्खी मुंबई जाम केली. आतापर्यंत कोणीच जाम केलं नव्हतं. एक लक्षात राहू हा, दोन महिन्याचा जवळपास केलं, शंभर टक्के थांबणारा विषय
दोन महिन्याचा किराणा आणलाय, इकडेच थांबणार का दोन महिने? पण तुमच्यामुळे जाम होईल इथं सगळं.
जाम झालं, हे जामच करायची,
जाम होणार.
हा
जामच करायची, जाम.
मुंबई आम्ही जाम करायसाठी आलेलो आहोत इथं सकल मराठा समाज.
जाम करायचं,
जरांगे पाटलाच्या आदेशानुसार मुंबईमध्ये आम्ही दाखल झालेलो आहोत.
पण इथल्या रहिवाशांना त्रास होईल ना.
आमचा एकही मराठा समाज आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडणार नाही म्हणजे नाही.
अहो मला सांग,
आम्ही त्रास कोणालाही देणार नाहीत.
हा,
आम्ही एकदम संयमाने जरांगे पाटला जसा आदेश येईल तसं आम्ही राहणार.
त्या हिशोबाने आम्ही चालणार आहोत.
पण तुम्ही तुमच्या गावाने आंदोलन करू शकता, इकडे मुंबईत कशामुळे?
त्या गावात काय करायचं? मंत्रालयात इथं भ्रष्टाचार करायचा आणि आंदोलन गावाकडं का?
हा,
भ्रष्टाचार इथं व्हायला सगळा महाराष्ट्राचा, लोकांना
पण मुंबईतल्या लोकांना त्रास होईल ना याचा?
अहो मला सांगा, एक मुंबईतल्या लोकांना त्रास व्हायला हे तुम्ही शब्द बोलला.
आम्ही त्रास होऊ देणार नाही.
आम्हाला ऐका तुम्ही, मुंबई तर आमची नाही, कोणाच्या बाप्पाची नाही, एक लक्षात राहू.